तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये घरकुल निधीचं वाटप लाड समिती अंतर्गत कर्मचाऱ्यांना कार्यक्रमाला उपस्थित आपल्या नगरपालिकेचे सीओ सोमनाथजी अध्यक्ष आमचे मित्र बसवराज बागबंदे साहेब, सुधीरभाऊ भोसले साहेब, विजय भैया निटोरे साहेब, अध्यक्ष सय्यद जामिनियाजी साहेब, भारतीय जनता अमोल आलाकल्लेजी, ज्येष्ठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले साहेब, शशिकांतजी बनसोडे, वसंतजी पक्ष सुभाषजी धनोरे साहेब, राजेंद्रजी भोसले, ज्ञानेश्वरजी बिरादारजी, भास्करजी पाटील गुंडेजी, नरसिंह पवारजी, इमरोज हाशमीजी, इब्राहिम नानाजी, माझे मित्र, आणि हा कार्यक्रम आपण भाऊ घेतलाच पाहिजे असा आग्रह धरणारे माझ्या भगिनी मधुताई कनशेट्टीताई, वैशालीजी कांबळे, हुसला बानू पाटील, बापू साळुंके, कल्याण कपाळेजी, अविनाश गायकवाड, संशक्ती बलांडे, विजय कांबळे, बाळू सगर, संदीप देशमुख, बालाजी पाटील, धोंडीराम पाटील, विजय कांबळे, रोहित रोडगे, सगळ्यांची नावं या ठिकाणी मला घेता येतील, पण उपस्थित सर्वच स्टेजवरील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं तर आज सकाळी आठ वाजल्यापासून माझ्या वाढदिवसानिमित्त मला आशीर्वाद देण्यासाठी संबंध जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी, सर्व मार्गदर्शक, सगळे वरिष्ठ मला आशीर्वाद त्यांनी त्या ठिकाणी दिला. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अंतःकरणातून पहिल्यांदा होतो. पालिकेने अतिशय उत्स्फूर्त असा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. अनेक दिवसापासून नगरपालिकेचे सीओ मला सातत्याने सांगत होते की भाऊ, आपण नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून जे घर असतील किंवा रमाईचे घरकुलाची योजना असेल त्या ठिकाणी राबवतोय आणि आपण त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतली. आपण अनेक ज्यांना हक्काचं घर नाही त्यांना घर देण्याचं काम आपण केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून नगरपालिकेच्या सीओचे सुद्धा मी मनापासून त्या ठिकाणी कौतुक आणि अभिनंदन करतो.
त्रेपन्न रोजी झालेली असून आज रोजी बहात्तर वर्षाचा कालावधी झालेला आहे. उदगीर नगर परिषद ही लातूर जिल्ह्यातील एकमेव अवर्ग नगर परिषद आहे.